Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
राहुल गांधींनी पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी एका ब्राझिलियन मॉडेलचा फोटो कसा वापरला गेलाय हे दाखवलं आणि चर्चांना उधाण आलं. नंतर असं कळलं की या ब्राझिलियन मॉडेलचा फोटो Matheus Ferrero नावाच्या एका फोटोग्राफरनं काढला होता. तो सोशल मीडियावरही आपल्याला दिसतोय. आता ह्याच फोटोमधली मॉडेल समोर आली आहे. ती काय म्हणाली बघा. मित्रांनो, तुमच्याकडे फोटो आहे का? मी भयानक दिसतेय. नाही, मी स्वतःच फोटो टाकते. तुम्ही माझा जुना फोटो वापरताय. माझा फोटो जुना आहे, ओके. त्या फोटोमध्ये मी खूप लहान होते, 20 ते 18 वर्षांची. तुम्ही माझा फोटो वापरताय. मला माहीत नाही की हे निवडणुकीसाठी आहे की काय, जिथं लोकांना मतदान करावं लागतं आणि भारतात ते मला भारतीय असल्यासारखं दाखवतायत, जेणेकरून लोकांची फसवणूक होईल. हा कसला वेडेपणा आहे? आपण कोणत्या प्रकारच्या जगात राहतोय? एका रिपोर्टरनं माझ्याशी संपर्क साधला. या संपूर्ण गोष्टीबद्दल जाणून घ्यायचं होतं. त्यांनी मी जिथे काम करते त्या सलूनला पण फोन केला आणि मुलाखत मिळवण्याचा प्रयत्न केला. मी प्रतिसाद दिला नाही. मी टाटाला माझा नंबर देऊ नकोस असं सांगितलं. मग त्या माणसानं माझा Instagram account शोधलं आणि मला तिथे मेसेज केला. आता याच्याशी काहीही संबंध नसलेला दुसरा एक व्यक्ती, माझा एक खूप जुना मित्र, त्याने मला हा फोटो पाठवला. तो मी इथे तुमच्यासाठी लावते, इथे खाली, जेणेकरून तुम्ही तो पाहू शकाल. तुम्हाला विश्वासच बसणार नाही.